अहमदाबाद विमान दुर्घटना, मैथिली पाटील हिच्या कुटुंबियांनी व्यक्त केली भावना. अहमदाबाद विमान दुर्घटना, पनवेल न्हावा येथील एअर हॉस्टेस मैथिली पाटील हिचा दुर्दैवी मृत्यू. अखेर तिच्या कुटुंबियांनी भावनिक होत प्रतिक्रिया दिली. मैथिली पाटील हिच्या छोट्या बहिणीनं सरकारवर खापर फोडत सुरक्षेची कोणतीही उपाययोजना न केल्याबाबत अशी दुर्घटना घडली असल्याचं रोखठोक विधान केलंय. कालपासून घरातील आई आणि इतर अहमदाबादला आहेत, मात्र कोणतेही सहकार्य होत नसल्याचं दिसून येत आहे. आता तरी आमच्या शिक्षणाची आणि इतर बाबींची जबाबदारी सरकारनं घ्यावी. ताई आम्हाला नेहमी प्रत्येक गोष्ट सांगायची. यावेळी देखील तिने सर्व सांगितलं होतं. आमच्या चर्चा होताना तुझी नोकरी सेफ आहे असं म्हणायची, पण नको ते तेच झालं. कुटुंबानं व्यक्त केल्या भावना. श्रीकृष्णाची भक्त असणारी मैथिली गेल्या घरात कृष्णाची मूर्ती आणि सोबत पण आणि सोबत भगवद्गीता असायची. खूप होतकरू कष्टाळू पोरगी आमची गेली. मला नेहमी धीर द्यायची, पप्पा एवढ्याच पगारात काय होईल, आता मी बघेन.
तिचं स्वप्न पुरा केलं पण अर्धवट राहिला तिचं आता स्वप्न. तिला हवाई सुंदरी व्हायची होती, पाचवी पासून तिचा होता. प्रिन्सिपल मॅमला सांगायची मला हवाई सुंदरी व्हायचं, क्लास टेस्टला सांगायचं तुला काय व्हायचं पुढं, काय होशील तू, हवाई सुंदरी होणार, रेस्टॉरंट होणार, रेस्टॉरंट झाली झाली झाली. तिचा तिने हेतू पुरा केला. कमी पडलं का मामीला फोन करायची, काय पैसे कमी पडले काय करते, आम्ही पटकन द्यायची फोनमध्येच टाकून. सगळं सगळ्या तिने तिचं ती व्यवस्थित जबाबदारी केली, आम्ही सगळ्यांनी केली, तिला पाठिंबा दिला. हो तू कुठं मोठी हो, आनंद झाला आम्हाला, आनंद झाला. झाली झाली रस्त्याला झाली. आता इंटरव्ह्यूला कधी मला बरोबर न्यायची, कधी तिला बरोबर न्यायची, कधी मम्मी जायची, तिची जायची इंटरव्ह्यूला. लांब लांब कुठं कुठं असायचं तरी बरोबर न्यायची आम्हाला, एकीला तरी बरोबर घेऊन जायचे. सगळा दाखवलं.
तुमचं शेवटचं बोलणं कधी झालं तिच्याबरोबर?
आता माझा आठ दिवस आठ दिवस झाले असतील. फोटो बी काढून घेतला साडीवर माझा फोटो तिने दिलाय मला. मला एकटीचा फोटो दे, तर बोलतो आपल्या दोघींचा काढूया. दोघींचा काढलाय. साडी नेसून जाते ना हल्ली, साडी निघली ती. पहिले ड्रेस होते, आता साडी घालून जायते, साडी घालून जायचे.
प्रत्येक इंटरनॅशनल ट्रिपला ती कृष्णासोबत न्यायची घरातला.
कृष्ण असायचं त्याच्या सोबत, भगवद्गीता असायची सोबत.
आता पण आहे, पण कोणीच नाही आलं अजून, कृष्णा पण नाही आला.
म्हणजे भगवद्गीतेचं बुक बरोबर तिच्या असायचं.
हा, भगवद्गीता इंग्लिशमध्ये असायची त्याची, कृष्णाची
भगवद्गीताचा बुक आणि एक कृष्णा, दोन कृष्णा आहेत ना घरात.
मग सध्या एक व्हिडिओ पण व्हायरल होतोय भगवद्गीतेच्या फोटोचा.
तिची इंग्लिश आणि संस्कृतमध्ये होती.
ओके.
इंग्लिश होता तो.
इंग्लिश भगवद्गीता तिच्या कृष्णाचा बड्डे करायची एकतीस जुलैला घरात,
हां, आत्ता पण होता. तर पहिल्या बड्डेला त्याला तिने, म्हणजे तिच्या पगारातून ती तिने पहिल्या बड्डेला त्याला चेन केलेली गळ्यातली, मग दुसऱ्या बड्डेला बासुरी केली सोन्याची, आणि आत्ता तीस जुलैला तिसरा बड्डे होता कृष्णाचा, तर त्याला इथे डायमंड लावायचा होता आणि मग हां, त्याला बरोबर घेऊन गेलेली.
पण बांसुरी आणलेली ना, तो बरोबर घेऊन गेलेली आज.
तू काय बनवायची तिची इच्छा होती?
इंजिनियर. मी आता इंजिनिअरिंगच करते आहे आणि मग पुढे एम टेक करायचं होतं.
आहे की आता दोन दिवस उलटून गेले, आपल्याकडे डी एन एस टेस्ट झाली आणि सध्या काय परिस्थिती?
आता हा जो प्लेन क्रॅश झाला तेव्हा आम्हाला याची काही कल्पना नव्हती पहिली. जेव्हा आम्ही ए बी पी माझा बघत होतो तेव्हा मैथिली पाटील नाव ऐकल्यानंतर आम्हालाही शॉक बसला की मलाही पूर्ण कल्पना नव्हती की ती लंडनच्या फ्लाईटला आहे म्हणून. परंतु नाव वाचल्यावर आम्ही आपल्या आमच्या नात्यात मी पण मामा, त्या मैथिलीचा आजोबा लागतो, मैथिलीच्या आईचा मी मामा आहे. तर त्याच्यामध्ये मग मी घरात चौकशी केली असता मग समजलं की लंडनच्या फ्लाईटलाच ती होती. मग तेव्हा आम्हाला थोडंसं शंका आल्यानंतर मग आम्ही थोडासा विचारपूस करायला लागलो. नंतर मग स्थानिक आमदार वगैरे किंवा तहसील ऑफिसला कॉन्टॅक्ट केल्यानंतर आम्हाला हे समजलं, माहिती मिळाली. पण मैथिलीची जी घटना घडली पूर्ण नावागावावर शोककळा आहे. आमची नात म्हणून वैशिष्ट्य आमचं आहेच, परंतु गावामध्ये सुद्धा ती एकदम शांत स्वभावाची आणि धार्मिक वृत्तीची होती. तिला भजन गायला वगैरे आवडायचा. आणि आत्ताच त्यांच्या वहिनीने किंवा आजीने सांगितल्याप्रमाणे, वडिलांनी सांगितल्याप्रमाणे ती कृष्णाची खूप चांगली भक्त होती. आपल्या मागे एक फोटो दिसतोय, हा फोटोसुद्धा त्यांनी मथुरेला जा गेल्यावर मथुरावरून आणलेला होता. आणि ती दरवेळी फ्लाईटला जात असताना ती तिच्यासोबत भगवद्गीता, कृष्णाचा फोटो, इव्हन आता यावेळी गेली तेव्हा अशी म तुलसीमालासुद्धा सोबत होती. तर असे धार्मिक याचं असतानासुद्धा देवाच्या मनात काय होत आहे आणि कल्पना नाही, पण ही घटना खूप दुःखद आहे गावासाठी. आणि ती ज्या पद्धतीत आम्ही गणपतीत वगैरे एकत्र जेव्हा बसायचो तेव्हा ती बोलायची की मी माझं स्वप्न साकार केलं, मला अजूनही पुढं जायचं आहे आणि मी माझ्या वडिलांच्या वीस पंचवीस हजाराच्या पगारामध्ये काय आमचं भागणार नाही, पण मुलीला माझी छोटी बहीण आहे, श्रद्धा असेल किंवा आपली दृष्टी आणि भाऊ, त्या दोघांना पण मी माझ्या पगारातनं शिकवेन. मी दोन तीन वर्ष भले लेट लग्न उशिरा करेन, पण माझ्या दोन्ही भावंडांना मी चांगलं शिक्षण देईन, ही भावना ती आमच्या घरात बसल्यानंतर ती मांडायची. आणि आज असं झालं की दोन्ही भाऊ, आता ती काय मला वाटतं लास्ट इयरला आहे इंजिनिअरिंगला, बी टेकमध्ये, आणि भाऊ आता अकरावीला आहे. आता दोघांचाही शिक्षणाचा फार मोठा प्रश्न निर्माण होणार, कारण वडील ओ एन जी सीमध्ये कंत्राटी कामगार आहेत. त्यांना आत्ता कुठं ते पंचवीस हजार पगार आहे. सतरा अठरा हजार पगार असतानापासून यांना तिघांनाही त्यांनी शिकवलं चांगलं आणि चांगले दिवस आले आणि अशा वेळेला कालाचा पडद्यामागे मुलगी गेल्यामुळं कुटुंबावर खूप मोठं संकट आलेलं आहे. तर माझी अशी इच्छा आहे की शासन दरबारने आपल्यामार्फत मी त्यांची जरी मागणी नसली तरी मी गावचा माजी सरपंच आहे नात्याने आणि कुटुंबातला एक सदस्य आहे, तर मुख्यमंत्र्यांकडे मी मागणी करेन की हा सगळा जो प्रकार झालेला आहे, दुर्घटना, याची चौकशी तर व्हावीच, परंतु शासनाच्या मार्फत जे लक्ष देतील तेव्हा जशी आता हवाई सुंदरीमध्ये होती क्रूज मेंबरमध्ये, तसं म्हणजे मुलीला, बहिणीला किंवा भावाला सरकारी नोकरीमध्ये जर मुख्यमंत्र्यांच्या मार्फत शासनामध्ये शास शासकीय नोकरीमध्ये सामावून घेतलं तर या कुटुंबाचा उदरनिर्वाह पुढे चांगला होईल असं मला माझी मागणी आहे. त्याचप्रमाणे मला एक अजून सांगायचं आहे की हे कुटुंब तसं खूप छोट्या फॅमिलीमध्ये आई वडील वडीलसुद्धा मोरेश्वर पाटलांच्या अपंग होते. अशा स्थितीमध्ये हे कुटुंब मोठं झालं आणि त्यानंतर त्यांचा आत्ता जो घर आहे गावात तो घरसुद्धा पडीक आहे आणि तो पडीक घर असल्यामुळं त्यांच्या मामांनी म्हणजे आजीने आणि मामाने हा घर ते इथे त्यांना राहायला दिला. जवळजवळ मला पंधरा एक वर्ष जास्त झाली आणि नादुरुस्त असलेलं घर चांगला दुरुस्त करून त्यांना मुली मोठ्या आहेत म्हणून चांगला घर त्यांनी तयार करून दिला. तर शासनादरबारने माझ्याकडनं मी मा एक माजी सरपंच आहे नात्याने मी विनंती करेन या कुटुंबाला सावरण्यासाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीतनं बोला किंवा पंतप्रधान आवास योजनेमधून वगैरे शासनाने निश्चित त्यांना घराची सुद्धा उपलब्ध करून द्यावी आणि या मुलांच्या शिक्षणाकडे प प्रामुख्याने शासनाने गांभीर्याने लक्ष द्यावा ही विनंती करतो.
काळजाचा तुकडा गेला. काय सरकारने या गोष्टीची गंभीर दखल घ्यायला पाहिजे. अद्याप सरकारकडून कुठलाही आम्हाला विचारणा केली नाही.
आपल्याला कुठल्याच प्रकारचे फोन आले नाहीत, विचारणा केली नाही?
कुठल्याच प्रकारची. फक्त स्थानिक आमदार सर्व आले होते.
आता डी एन ए टेस्ट तिकडे होते, तिकडच्या काय अपडेट आहेत?
तिकडचं मामाला फोन करतो मैथिलीच्या.
ते तिकडे आहेत.
बुधवारी गेली ती दुपारच्या टायमाला आणि तिने सांगितलं इथून इथं फ्लाईट जाईल, तिथं जाईल. नंतर मग अहमदाबादशी तिने मम्मीला फोन केला, तिच्या माझ्या पत्नीला. मी पण होतो, मामा पण होता. एक वाजून दहा ते बारा मिनिटांनी फोन आला होता. पण मी ऐकलं का दिल्लीला जाणार फ्लाईट. माझ्या मिसेसने पण मला ती गोष्ट सांगितली का ते लंडनला चालले. आणि दोन अडीचला मी दोन सव्वा दोनला मी तिला मी हे दाखवलं, बरं मुलगी आपली कुठं चालली, असं असं झालंय.
पण तिच्या मैत्रिणीचा फोन तिला आला, मिसेसला, पावणे तीनच्या आसपास. आपलं मैथिली त्याच्यात होती. एवढी भक्ती करायची कृष्णाची, सगळी वाया गेली. एक घरात कृष्ण, एक सोबत कृष्ण, गीता दोन दोन गीता पण सोबत न्यायची, भगवद्गीता. खूप खूप स्वप्न होती तिची. पप्पा तुमच्यात काय होणार नाही, मामा मामी सर्व खूप मदत केली, राहायला घर दिले, एवढे चांगले होते, चांगले दिवस आले. मला म्हणायची, पप्पा तुम्ही काय काळजी करू नका, तुमच्या एवढ्याशा पगारात काय होणार आहे, मी आता लक्ष देणार आहे सगळ्या गोष्टीमध्ये. बर्थडे होता तर गोव्यावरून मला मेसेज पाठवला एक जूनचं. गुरुवारी बोलणं झालं, पण मला फोन नाही दिला मिसेसने, माझं पण बोलणं झालं असतं. सरकारने या गोष्टीची थोडी गंभीर दखल घेऊन आमच्याकडे पण लक्ष द्यावं हीच विनंती आहे. म्हणजे
काय मागण्या आहेत आपल्या सरकारकडे?
आता आम्ही काय मागणी करणार साहेब?
आज एक अ, आपल्यातून ताई निघून गेलेले आहे. खूप वा- हे दुःखाचा प्रसंग आहे. अ, कसं म्हणजे एक बहिणीच्या आठवणी कशा अ, हे आहे?
सृष्टी मैथिलीच्या काय, मैथिली कशी होती एकदम, कसा स्वभाव होता तुझ्याशी, काय भांडायची, बोलायची, कसं करायची, काय करायची?
छान स्वभाव होता.
लास्टचं बोलणं कधी झालं? जा बुधवारी घरातून निघाली तेव्हा तुमचं लास्टचं बोलणं कधी आणि काय झालं होतं?
हो, तेच की फ्लाईट आहे मुंबई टू दिल्ली, मग दिल्लीला स्टे आणि मग दिल्ली टू अहमदाबाद मॉर्निंगमध्ये आणि आफ्टरनूनला अहमदाबाद टू लंडन.
आणि अहमदाबादला अहमदाबादहून लंडनला जाताना काही फोनवरती बोलणं वगैरे झालं शेवटचं, कोणाकोणाशी बोलले, काय बोलले?
नाही, असंच चॅट होता.
अं, तिला भवि
तिने प पप्पांना सुद्धा काही फोन केला होता अ, त्या दिवशी?
हो, मम्मी आणि पप्पांना कळवते ती टेक ऑफच्या आधी.
तिचं पुढचं स्वप्न काय होतं? काय बोलणं झालं होतं भविष्यामध्ये मला एवढं होतंय?
नाही, तिला आधीपासून केबिन क्रूच बनायचं होतं आणि हां, केबिन क्रू बनायचं होतं तिला.
घरातली सगळी जबाबदारी ती सांभाळत होती. तुमच्या पूर्ण शिक्षणाची जबाबदारी तिने घेतली होती. काय होतं पूर्ण आणि पुढचा तर तुझ्याबद्दल तिचं स्वप्न काय होतं?
ती तिला मला आणि माझ्या भावाला पुढे शिकवायचं होतं. मग तिला ट्वेल्थ ट्वेल्थ म्हणजे इलेवन ट्वेल्थच्याच ड्युरिंग ती तिने कोर्स परस्यू केला केबिन क्रू करायचा आणि मग इंटरव्ह्यूज देत होती साईड बाय साईड आणि डिग्री पण चालू होती कॉमर्समध्ये. मग हां, तिला पटकन म्हणजे जॉब हवी होती आणि मग म्हणजे पुढे मला आणि माझ्या भावाला शिक्षण असं करता येईल.
एक मोठी बहीण म्हणून तुझ्या काय भावना आहेत तिच्याबद्दल? ती आपल्यामध्ये नाही आहे.
मी तिची लहान बहीण आहे.